या मतदारसंघासाठी 2024च्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी मागच्या 16 तारखेला एप्रिलला आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत निवडणुकीचा अर्ज दाखल केला होता. त्या दिवशी झालेल्या जाहीर सभेत कार्यकर्त्यांचा रेटा होता की आता अर्ज भरलेला आहे आणि त्याची माघार घ्यायची नाही. आमची खूप अपेक्षा होती आणि आम्ही त्या दिवशी बोलवून दाखवलेली की आता आम्ही माघार घेणार नाही, पक्षाने माघार घ्यावी, आघाडीने माघार घ्यावी. आणि अर्ज भरायचा शेवटचा दिवस म्हणजेच 19 एप्रिल ह्या तारखेला एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आम्हाला मिळेल आणि काँग्रेस पक्षाचे जे नेतृत्व आहे ते गेले 90-95 वर्ष काँग्रेस पक्षासाठी राबणाऱ्या कुटुंबाला, जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण एबी फॉर्म आला नाही. अत्यंत दुःख वाटलं. त्यानंतरही आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतून ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते अर्ज काढून घेऊन महाविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर करतील हे सुद्धा अपेक्षा होती. मात्र तेही आज झालेलं नाही. माध्यमांच्या मार्फत मी खूप ऐकलं की vishal patil माघार घेतील का घेतील, मात्र 16 तारखेला कार्यकर्त्यांनीच सांगितलेलं माघार हा पर्याय नाही, एकास एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्यांची मागणी होती. मात्र काही महाविकास आघाडीतल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी ह्या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला. शेवटपर्यंत प्रयत्न करताना सुद्धा त्यांनी तो काढला.